हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मी किचनसाठी काही ऑनलाईन आणि ऑफलाईन खरेदी केलेली आहे.
शिवाय पावसाळासुद्धा येत आहे आणि पावसाळ्यामध्ये बरेचसे पदार्थ किंवा ड्रायफ्रूट्स वगैरे खराब होतात, तर ते खराब होऊ नये किंवा मग किचनमध्ये आपण बरण्या वगैरे ठेवतो तर तिकडेसुद्धा आपण पावसाळ्यासाठी कशी काळजी घ्यायला हवी हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर सुरुवात करूया. किचनसाठी मला काचेच्या बरण्या घ्यायच्या होत्या आणि त्यासाठी मी भांड्याच्या दुकानातसुद्धा पाहिलं की तिकडे रेट काय आहेत वगैरे आणि ऑनलाईनसुद्धा मी पाहिलं. तर त्याच्यानंतर मी डीमार्टमध्ये पाहिलं तर मला डीमार्टमधील ज्या बरण्या होत्या त्या स्वस्त वाटल्या. तिथे काही अशा एवढ्या एक किलोच्या वगैरे अर्धा किलोच्या होत्या, काही गोल होत्या, पण मला व्यवस्थित अशा जागा वेस्ट जायला नको म्हणून अशा चौकोनी बरण्या हव्या होत्या. तर इथेही तुम्हाला मी दाखवते आहे, ही नाईंटी नाईनला मला बरणी भेटली आणि ती मी डीमार्टमधून घेतली. आणि प्रत्येक वेळी मी दोन तीन वगैरे अशा भरण्या घेऊन मी भरण्या साठवल्या. ऑनलाईनमध्ये आणि भांड्याच्या दुकानात या भरण्या थोड्या महाग होत्या, त्याच्या मानाने इथे डीमार्टमध्ये मला स्वस्त भरण्या भेटल्या म्हणून मी डीमार्टमधूनच सर्व भरण्या घेतल्या. त्यानंतर हे लेबल स्टिकर आहेत, हे मी ऑनलाईन ॲमेझॉनवरून मागवलेले आहेत आणि मी पाठीमागेसुद्धा बरण्यांचा व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यामध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं की यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे असे स्टिकर आहेत आणि मी ब्लॅक कलर चूज केला कारण बरण्यांवरती ब्लॅक कलर हा छान दिसेल आणि जर आपण बरण्यांना असं लेबल करून ठेवलं तर मग आपल्याला ते ओळखायलासुद्धा सोपं पडतं आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. त्याच्यासोबत अशा दोन पेन्सिल आलेले आहेत आणि या पेन्सिल आपल्या नॉर्मल पेन्सिल असतात तशाच आहेत आणि आपल्याकडे जो नॉर्मल शार्पनर असतो त्याने आपण हे शार्प करू शकतो. आणि इथे या व्हाईट पेन्सिल आहेत कारण स्टिकर ब्लॅक आहेत त्यामुळे या स्टिकरवरती या पेन्सिलनी आपण जेव्हा लेबल करतो तर ते आपल्या नॉर्मल इरेझरनी ते इरेजसुद्धा करू शकतो. तर त्यानंतर इथे मी हे अँटीस्केट मॅट आहे किचनसाठी जे वापरतात ते सुद्धा ऑनलाईन मागवलेलं आहे आणि व्हाईट आणि ग्रे कलरमध्ये आहे, त्यातलं मी व्हाईट कलरचं मागवलेलं आहे. आता इथे आपण पाहतोय की आपल्याला हे मॅट याच्यावरती अंथरून घ्यायचं आहे. मेजरमेंट मी व्यवस्थित केली आणि त्यानंतरच ते मॅट कट करायचं आहे. तर इथे मी मेजरमेंट घेतली कारण मग मेजरमेंट घेतली तर मग आपल्याला नंतर प्रॉब्लेम होणार नाही.
काचेच्या बरण्या मी डीमार्टमधून घेतलेल्या आहेत आणि हे मॅट आणि लेबल स्टिकर हे मी ऑनलाईन घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जिकडे हे मॅट अंतरायचं आहे तिथे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. मी आत्ता साफसफाईसुद्धा केली होती, त्यामुळे हे ऑलरेडी स्वच्छच होतं. त्यानंतर मी थोडंसं याला असं पुसून घेतलेलं आहे. आपण यामध्ये पेपरसुद्धा वापरू शकतो, पण पेपरमुळे जर पावसाळ्यात थोडंसं दमट वातावरण असतं त्यामुळे ओलसर होतं आणि पेपरमुळे झुरळंसुद्धा होऊ शकतात. त्यापेक्षा असे मॅट जर वापरले तर ते आपण धुवूसुद्धा शकतो आणि धुवून वारंवार वापरूसुद्धा शकतो. शिवाय हे लवकर खराबसुद्धा होत नाही. अशा प्रकारचे मॅट आहेत ते मी बऱ्याच दिवसांपासून वापरते. कपड्याच्या कपाटामध्ये मी हे टाकून ठेवलेले आहेत आणि ते अगदी छान टिकतात सुद्धा. आणि आपल्याला असं वाटलं की ते थोडे खराब झालेले आहेत तर आपण त्याला व्यवस्थित साफसुद्धा करू शकतो. असे मॅट वापरल्यामुळे ज्या कपाटामध्ये किंवा आपण जिथे वापरणार असू तिथला सरफेस हा जास्त खराब होत नाही. फक्त हे मॅट आपल्याला काढायचं आहे आणि बाजूला घेऊन जर साफ करायचं असेल तर साफ करायचं किंवा मग धुवायचं असेल तर धुवायचं. त्यामुळे आपलं एक्स्ट्राचं काम जे आहे ते सुद्धा वाचतं. तर इथे मी याला छान मेजरमेंट करून घेतलं आणि कटसुद्धा करून घेतलं. तर या प्रकारचे असे मॅट आहेत ते आपल्याला बरे पडतात. मी माझ्या घरी कपड्यांच्या कपाटामध्ये, मुलांच्या अभ्यासाच्या कप्प्यांमध्ये किंवा ड्रावरमध्ये आणि भांड्यांच्या कप्प्यामध्ये, ट्रॉलीमध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी हे वापरलेले आहेत. खूप दिवस अगदी छान टिकतात सुद्धा. तर इथे मेजरमेंटनुसार मी याचे पीसेस करून घेतलेले आहेत आणि जिथे हे ठेवायचे आहेत तिथे सुद्धा छान स्वच्छ करून घेतलं आहे आणि तिकडे आपण हे अंथरून घेणार आहोत. हे मॅट वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध असतात, तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये हवं असेल तर देऊन ठेवेल. वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा असतात आणि जास्त काही महाग वगैरे नसतात आणि एकदा जर आपण घेतलं तर ते बऱ्याच दिवसांसाठी सुद्धा छान टिकतात. तर इथे हे जे रॅक आहेत हे या जागेचा पूर्ण वापर करता यावा यासाठी मी आयकियामधून घेतलेलं आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे या काचेच्या बरण्या आहेत या मी घेतल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेल्या आहेत. याच्यावरचं जे झाकण आहे ते वरूनसुद्धा ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे जरी आपण मोठ्या किचन ट्रॉलीमध्ये ड्रॉवरमध्ये या बरण्या ठेवल्या तर वरच्या बाजूनीसुद्धा यामध्ये बरणीमध्ये काय ठेवलं आहे हे आपण सहज पाहू शकतो. ज्या वस्तूंना किंवा ज्या पदार्थांना लवकर कीड लागू शकते असं मला वाटतं, म्हणजे माझ्याकडे तरी, त्या वस्तू मी या काचेच्या बरणीमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की माझ्याकडे प्लॅस्टिकच्या बरण्यांचा सुद्धा मोठा रॅक आहे आणि त्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही छान प्रतिसाद दिला आणि जो रॅक आहे त्याबद्दल सुद्धा तुम्ही खूप विचारलं, तर मी नंतर सुद्धा कधीतरी त्या रॅकचा एक डिटेल्समध्ये व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. यामध्ये मी जे हे कडधान्य वगैरे भरते आहे हे डीमार्टचं आहे आणि अगदी स्वच्छ आहे, त्यामुळे अगदी नाही साफ करून भरलं तरीसुद्धा काही हरकत नाही.
तर ज रवा असतो किंवा रवा, मैदा आणि दूध पावडर वगैरे किंवा इतर जे काही पदार्थ असतात ज्यांना लवकर आळ्याजाळ्या होऊ शकतात किंवा मग ड्रायफ्रूट्स वगैरे, तर ते मी या काचेच्या बरण्यांमध्ये भरून ठेवणार आहे. तर मला ड्रायफ्रूटसाठी अशा मोठ्या काचेच्या बरण्या घ्यायच्याच होत्या, तर मी दोन दोन तीन तीन असं महिन्याचं जेव्हा आपण सामान भरतो तेव्हा मी डीमार्टमधून आणून या खूप साऱ्या बरण्या साठवून ठेवलेल्या आहेत. आणि पावडर मसाल्यांसाठी सुद्धा माझ्याकडे अशा काचेच्या बरण्या आहेत आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यामध्ये अगदी छान असे पावडर मसाले राहतातसुद्धा. माझा कुकिंगचा चॅनल आहे आणि मी त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज बनवून दाखवत असते, त्यामुळे मला बऱ्याचशा पदार्थांची किंवा बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या साहित्यांची गरज लागते, मसाल्यांची गरज लागते, त्यामुळे मी तो थोडा एक्स्ट्राच आणून ठेवत असते. त्यामुळे मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी विचारलं की एवढं सगळं साहित्य तुम्हाला किती दिवसासाठी लागतं किंवा बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या. तर यातील बरेचसं साहित्य हे मला महिना दोन महिने किंवा काही काही वस्तू ज्या आहेत त्या अगदी चार चार पाच पाच महिनेसुद्धा पुरतात. जेव्हा कोणताही व्हिडिओ बनवायचा असेल तर इथे पाहू शकता तुम्ही किती सारा पसारा पडलेला आहे, पण एवढा सगळा पसारा पडतो आणि त्या व्हिडिओला जर छान प्रतिसाद मिळाला तर केलेल्या कष्टाचं फळ मिळालं असं वाटतं. बरण्यांमध्ये सर्व साहित्य भरल्यानंतर आपल्याला याच्यावरती स्टिकर लावायचे आहेत, म्हणजे आपल्याला ओळखायलासुद्धा खूप इझी पडतं. माझ्या आहोंचं हँडरायटिंग खूप छान आहे, त्यामुळे तेच मला याच्यावरती स्टिकर लावून देणार आहेत. मागे मी जेव्हा बरण्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता तर त्या ज्या बरण्या होत्या प्लास्टिकच्या, पण त्या फूड ग्रेड प्लास्टिक होतं, अगदी छान क्वालिटी होती. अशा बरण्या जर आपण कडधान्यांसाठी वगैरे वापरल्या तरी काही हरकत नाही. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. त्यानंतर इथे मला ज्या ज्या बरण्यांवरती स्टिकर करायचे होते, म्हणजे ज्या ज्या वस्तूंची नावं लिहायची होती ती आहोनी मला इथे लिहून दिलेली आहेत. बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटतं की बरण्या ट्रान्सपरंट आहेत तर त्याला स्टिकरची काय गरज. तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता की या बरण्यांना मी स्टिकर लावलेलं नाही आणि आता इथे तुम्ही पाहाल की या बरण्यांना स्टिकर लावलेलं आहे, त्यामुळे या बरण्या दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहेत आणि हे स्टिकर खूप स्वस्त असतात, त्यामुळे बरण्यांना असं स्टिकर लावायला काहीच हरकत नाही असं मला तरी वाटतं. त्यामुळे इथे मी या बरण्यांना माझ्या गरजेप्रमाणे स्टिकर लावून घेतलेले आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे आणि या बरण्यासुद्धा अगदी नाईंटी नाईनला म्हणजे स्वस्त आहेत. शिवाय याची क्वालिटीसुद्धा अगदी छान आहे आणि एकदम जरी आपल्याला नाही जमलं तर आपण अगदी एक दोन किंवा तीन चार असं करून अशा बरण्या साठवून ठेवू शकतो. या बरण्यांसोबतच मी जे स्टिकर आहेत त्याचा रिव्ह्यू आणि अँटीस्केट मॅट आहे त्याचा रिव्ह्यूसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, अगदी स्वस्त आहे आणि किचनसाठी ते उपयोगीसुद्धा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओमधील एक जरी गोष्ट तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.